नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची TRP list समोर आली आहे. तर मंडळी, जाणून घेऊयात कोणत्या मालिकेने बाजी मारली आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीची नंबर 1 मालिका 5वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेला 4.7चा TRP मिळालेला आहे. नंबर 4वर आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेला 5.5चा TRP मिळाला आहे. नंबर 3वर आहे थोडं तुझं आणि थोडं माझं. या मालिकेला 5.5चा TRP मिळालेला आहे. तर 2 नंबरवरती लक्ष्मीच्या पावलांनीला 5.7चा TRP आहे. त्यानंतर 1 नंबरवरती राज्य करते ती म्हणजे ठरलं तर मग ही मालिका रेकॉर्ड ब्रेक मालिका ठरली आहे. या मालिकेने TRP लिस्टमध्ये बाजी मारली आहे. या मालिकेचा TRP 7.7 ठरलेला आहे. एकेकाळी टॉप 5मध्ये असलेली प्रेमाची गोष्ट या मालिकेला जबरदस्त फटका बसलेला आहे. या मालिकेचा TRP प्रचंड घसरला आहे आणि ही मालिका टॉप 5मधून देखील बाहेर पडलेली आहे. या मालिकेचा TRP समोर आलेला नाही आहे, परंतु या मालिकेला जबरदस्त फटका बसताना दिसून येतो आहे. तर मालिकेची सर्वात महाराष्ट्राची नंबर 1 मालिका म्हणून ठरलं तर मग ही मालिका बघितली जाते. तर मित्रांनो, तुम्ही कुठली मालिका बघता हो सर्वात जास्त, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.